पडेगाव येथील ट्रॅक्टर पोळा उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, माजी खासदार रामदास तडस, देवळी पुलगाव विधानसभा प्रमुख भारतीय जनता पक्षाचे राजेश बकाने, पोलीस अधीक्षक अनुराग जैन व इतर मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला ट्रॅक्टर पोळा. शेतीकरिता ट्रॅक्टर झाला आहे आवश्यक. पडेगाव येथील प्रगतिशील शेतकरी व कर्तृत्ववान सरपंच अनंता हटवार हेच करतात ट्रॅक्टर पोळ्याचे आयोजन. वर्धा तहसील अंतर्गत येणाऱ्या पडेगाव येथील गावात मागील सहा वर्षांपासून ट्रॅक्टर पोळ्याचे आयोजन करण्यात येत आहे. या पोळ्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी आपल्या ट्रॅक्टरची काळजी घ्यावी व पोळ्याच्या निमित्ताने ट्रॅक्टरला शेतीविषयक अवजारे तसेच विविध तंत्रज्ञान असलेली शेतीविषयक माहिती मिळावी हा एकमेव उद्देश समोर ठेवून पडेगाव येथे आयोजन करण्यात येत असल्याचे सरपंच व भावी जिल्हा परिषद सदस्य व सभापती अनंता हटवार यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितले.
मी अनंत हटवार, पडेगाव येथे सन एक दोन हजार एकोणीसमध्ये सरपंच म्हणून निवडून आलो. त्यानंतर गावात नवीन नवीन योजना राबवावं असा आमचा एक मानस होता आणि त्या अनुषंगाने सन दोन हजार एकोणीसमध्ये म्हणजे आजपासून सहा वर्षापूर्वी आम्ही ही ट्रॅक्टर पोळा याची एक कल्प सुंदर कल्पना तयार केली आणि तेव्हापासूनच त्याचं नियोजनसुद्धा चालू केलं. पहिल्या वर्षी आम्हाला याचा प्रतिसाद अतिशय अल्प असा भेटला, जेमतेम आठ ट्रॅक्टर यांनी सहभाग घेतला. परंतु त्या वर्षीच्या नंतर जेव्हापासून आम्ही मग कृषी प्रदर्शनीचं इथे आयोजन केलं तर कृषी प्रदर्शनी, त्याच्यानंतर प्रगत तंत्रज्ञानाचे नवीन नवीन स्टॉल, नवीन नवीन कंपन्या, त्यांचे नवीन ट्रॅक्टरचे जे इक्विपमेंट येते त्यांचे डेमो, या सगळ्या पद्धती सुरू केल्यानंतर पडेगावचा हा पोळा पूर्ण वर्धा जिल्ह्याचा झाला आणि माझ्या माहितीनुसार पूर्ण महाराष्ट्रात हा एकमेव ट्रॅक्टर पोळा आहे. असाच <clears throat> याच पद्धतीने आम्ही इतर उपक्रम पण चालू केले आहे, परंतु या उपक्रमाला जवळजवळ जिल्ह्यातून पाच ते दहा हजार लोक उपस्थित राहतात आणि सर्व तालुक्यातून ट्रॅक्टर सजून येतात. एका एका ट्रॅक्टरवर लाख, दीड लाख, दोन लाखपर्यंतची सजावट असते. बक्षिसाची रक्कम जरी आमची खूप कमी असली तरी लोकांचा प्रतिसाद पाहता त्या रकमेला महत्त्व न देता या ट्रॅक्टर पोळ्याचं महत्त्व वाढवणे किंवा प्रगत तंत्रज्ञानाचं माहिती घेणे याच्याकडे शेतकऱ्यांचाही कल आहे आणि याच्यातून एक चांगला उद्देश साध्य होत आहे असं मला वाटते.
मी स्वाती धनराज साठोरे. महिलांसाठी ही खूप आनंदाची गोष्ट आहे की आम्हाला एक संधी मिळाली आणि पुढे याच्यानंतरही आम्ही काहीतरी करण्याची किंवा काहीतरी संधी जर मिळाली तर नक्कीच आम्ही लाभ घेऊ.
किती वर्षापासून हा सोहळा तुमच्या पडेगाव या गावामध्ये चालू?
याबद्दल काय?
गेल्या पाच वर्षापासून हा सोहळा चालू आहे, पण सर्वात प्रथम आम्हाला आनंदाची गोष्ट ही आहे की आम्हाला ही एक संधी मिळाली.
अंकुश कृष्णाजी साठवणे, पडेगाव. हा पोळा पाच वर्षा पाच आता हे सहावं वर्ष आहे. सहाव्या वर्षा म्हणजे पाच वर्षापासून भरत आहे आणि याच्यामध्ये खूप पारितोषिक देऊन म्हणजे बाहेरगावचे ट्रॅक्टरसुद्धा येत आहे. म्हणजे आपल्या शिंदी म्हणजे वर्धा जिल्ह्यातले तर बहुतांश लय ठिकाणचे ट्रॅक्टर येत आहे आणि हे असंच चालू राहावं हीच फक्त विनंती आहे.
बरोबर, अ, तुम्ही सांगितल्याप्रमाणे देशामध्ये आपण पाहत होतो बैलजोडी हे कमी झालेली आहेत, तर आपल्या ट्रॅक्टरच्या माध्यमातून आपण शेती व्यवसाय हा करत आहोत, याबद्दल आपण शेतकऱ्यांसाठी काय संदेश सांग?
हां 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 हां. आता हे कसं नवीन टेक्नॉलॉजीचं युग आलेलं आहे. नवीन टेक्नॉलॉजीनुसार आता ट्रॅक्टरकडे सगळे म्हणजे सगळे शेतकरी वळलेले आहे. त्याच्यामुळे कसं आता जोडीचं प्रमाण हे कमी झालं, बैलजोडीचं प्रमाण हे कमी झालेलं आहे, ट्रॅक्टरचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या पोळ्या आवश्यक आहे.
दरवर्षी नित्यनियमाप्रमाणे गेल्या काही वर्षापासून जे युग युग आपलं चालू आहे तर नंदीपोळा आणि बैलपोळा हा भरतच असतो, परंतु पडेगाव या गावामध्ये ट्रॅक्टर पोळा हा भर भरवण्यात आला, याबद्दल आपण काय संदेश द्याल शेतकऱ्यांना?
हां, भरतच नाही. हे खुशीची गोष्ट आहे. आणि हे कसं म्हणजे का टेक्नॉलॉजी वाढत चालली आहे ना, त्याच्यामुळे कसं शेती म्हणजे बैलजोडीचं काम कमी होत चाललं आहे आणि त्याच्यानंतर ट्रॅक्टरचं प्रमाण खूप चाललं म्हणजे वाढत चाललं आहे. त्याच्यामुळे हे चांगलंच आहे.
पडेगावचा ट्रॅक्टरचा जो एक पोळा आहे तो विदर्भात एकमेव पोळा आहे आणि परंपरा या ठिकाणी या गावचे सरपंच अनंताभाऊ यांनी सातत्याने राबवली आहे. हा देश कृषीप्रधान देश आहे, परंतु दिवसेंदिवस शेतीवरचे जे बैल कमी होऊन राहिले, त्यामुळं नवीन पद्धतीनं जर शेती करायची आहे तर ट्रॅक्टरच्या माध्यमातून शेती आता आपण करत आहात. आणि त्या दृष्टीनं प्रत्येक आता शेतकऱ्याच्या घरी नाही म्हटलं साठ टक्के शेतकऱ्याच्या घरी आज ट्रॅक्टर आहे आणि या ट्रॅक्टर सजावट करून या ठिकाणी येणं, कारण आपण जरी जरी पोळ्यामध्ये बैल नेतो त्याचप्रमाणे आपण शेतीमध्ये ट्रॅक्टरला राबवत असताना आपले ट्रॅक्टर कसे राहावे या दृष्टीनं याला महत्त्व आहे. आज या ट्रॅक्टर पोळ्याचा मी मनापासून अभिनंदन करतो की विदर्भात एकमेव असा हे प्रदर्शन या ठिकाणी आपण शेतकऱ्यासाठी ठेवतो आहे. शेतकऱ्याला सुद्धा पोळ्याच्या शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दाला.
काय संदेश द्याल?
या ठिकाणी येताना खऱ्या अर्थाने खूपच आनंद झाला की या गावचे सरपंच सन्माननीय अनंतरावजी हटवार यांनी एक आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी घेतला आणि विदर्भवासियांना एक नवीन उपक्रम हाती दिल्यासारखा झाला की या ठिकाणी ट्रॅक्टरचा पोळा, म्हणजे खऱ्या अर्थाने बैलाचा पोळा तर अनेक ठिकाणी भरतो, पण ट्रॅक्टरचा पोळा भरताना मलासुद्धा जेव्हा फोन आला की ट्रॅक्टरच्या पोळ्याला तुम्ही या, मलाही आनंद झाला की नवीन उपक्रम पाहायला आपण जायला पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी हटवार साहेबांचं मी खूप अभिनंदन करतो. आणि या ट्रॅक्टरच्या पोळ्यामध्ये मला आता कळलं की तीन महिलासुद्धा ट्रॅक्टर चालवत आलेल्या आहे. म्हणजे मी याच्यापूर्वी ऐकलं होतं की फायटर जेट चालवणाऱ्या महिला आहे, पण ट्रॅक्टर चालवणाऱ्यासुद्धा महिला आहे, हे पहिल्यांदा या ठिकाणी पाहून खरोखरच मनाला.
Sagar Zore, Sahasik news twenty four, Padegaon, Deoli.